हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां सर बोला.
हां, नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हां हां, म्हटलं आपण जे पहिली ऑर्डर झाली केलेली होती ना दूध सत्वाची, हां, तर ते आपलं औषध आता ते अजून तीन चार दिवसाचं बाकी आहे द्यायचं ढोराले.
हो हो हो. बर बर.
तर आपल्याला अजून एक पार्सल ऑर्डर बोलायची होती.
हो हो हो. पाठीमागचे ह्या पाठीमागच्या महिन्यामध्ये काय म्हणजे दुधामध्ये काय फरक दिसला आता?
नाही, आपल्या रिझल्ट म्हणजे व्यवस्थित आहे, म्हणजे सत्तर ते अस्सी टक्के रिझल्ट म्हणजे भरपूर हिशोबाचा आहे आपल्या हिशोबाचा. म्हणजे गाय आपल्या दोन दोन त्याले चार चार पाच पाच महिने झालेले आहेत.
बर बर.
हा, तर त्याच्यामध्ये प्रत्येक गाय प्रति दीड दोन दीड दोन दोन अडीच, एक जे नवीन जनलेली आता म्हणजे समजा महिना सव्वा महिना झाला दिले,
बर बर.
तिचं साडेतीन ते पाव म्हणजे साडेतीन पावणे चार लिटर लोक वाढलं तिचं. म्हणजे ते आपल्या घरी महिना झाला ते ते सात साडेसात सहा साडेसात सात अशी दूध देत जाय.
वा वा वा. बर.
म्हणजे आपला बुलढाणा जिल्ह्यात आपलं जे मराठवाडा मिल्क डेअरी आहे ना,
हो.
तर त्याच्यामध्ये आपला त्या ह्या दूध सत्वाचा नंबर लागला बुलढाणा जिल्ह्यात.
ओके. बर बर.
हां, तर मग म्हणजे असं दोन तीन दिवस ते साहेब लोक आले, डॉक्टर लोक आले, डेअरीवाले साहेब आले, ते स्वतः त्यांनी त्याच्या हातानं वेरलं, तर पावणे बारा लिटर दूध भरलं तिथं एका टायमाचं.
बर. म्हणजे काय काय झालेलं काय त्यावेळी? तुमचं काय स्पर्धा वगैरे होती का?
हां, म्हणजे नागपूर म्हणजे पूर्ण नागपूर याच्यामध्ये स्पर्धा होती ते, की बा शेतकऱ्याची कोणची गाय आपण त्या डेअरीला दूध पुरवतो.
बर. बर बर. हो बरोबर.
हा, तर मग त्याच्यामध्ये आपला आपण त्यात नाव नोंदवून दिलं होतं की आपले गाय दूध देते बा बारा लिटर.
बरोबर.
म्हणजे आपण नाव असं नोंदवून दिलं की बा ते साहेब लोक म्हणतो द्या नोंदवून.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये आपलं दूध स्वतः चालूच होतं. मग त्याच्याबाद ते गाय <clears throat> पहिले होती घरी महिनाभर, तिला टाईम होता जाणत्याचा.
बरोबर की हां हां.
तर मग तिला हे दूध स्वतः चालू केलं, म्हटलं बाई इले रिझल्ट पाहू आपण ताज्या जंदेले.
बर बर.
ह्या औषधीचा असा रिझल्ट आहे सर, म्हणजे माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगतो मी की जे नवीन गाय समजा आता लवकर समजा आता पंधरा दिवस झाले वीस दिवस झाले जंदून,
बर.
त्या गायीला रिझल्ट भरपूर आहे, शंभर टक्के भरपूर रिझल्ट आहे. आणि ज्या गायला समजा पाच सहा महिने झाले जंदून तिले कमी पडते, दोन लिटर दीड लिटरचा फरक पडते तिले बी.
बर. आहे हो हो. मग तिथं आपला नंबर आला का साहेब?
हा,
तिथं बुलढाणा तुम्ही जे स्पर्धेला गेलता तिथं नंबर आला का?
नाही, ते साहेब लोक स्वतः इथे आले होते.
ओके, म्हणजे चेक करायला इतकं दूध कशी देते काय वगैरे.
हां हां.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे आहे म्हणजे रिझल्ट तुम्हाला चांगले भेटलेले आहेत.
आपल्याला आपल्याला शंभर टक्के रिझल्ट आहे सर तिचा.
हो हो हो. आपला आपला जिल्हा आणि गाव कोणतं येतं बुलढाणामध्ये?
बुलढाणा म्हणजे येरळी म्हणून,
येरळी.
येरळी, बुलढाणा जिल्हा, तालुका नांदुरा.
ओके.
हां.
ओके ओके ओके, बरं बरं ठीक आहे चालेल. आता किती जनावरांना वापरताय?
मी आता सध्या त्याचं पाच ते सहा जनावराला वापरून राहिलो ते.
पाच ते सहा जनावरांना.
हां.
ओके ओके, बरं ठीक आहे. आता कसं होईल, तुम्ही थोडं कंटिन्यू वापरा, कारण का काय आहे जे आता हे बघा, जसं ज्या गाईचं साडेतीन पावणे चार लिटर तुम्ही वाढलंय म्हणता दूध, बरोबर?
हां हां हां.
त्यामध्ये त्या गाईमध्ये पुन्हा डिफिशियन्सी यायला नको, कारण का आपला असाही खर्च जास्त होत नाही. दीडशे रुपये फक्त महिन्याला खर्च होतोय आपला.
हां.
हां
बरोबर का?
हां.
त्यामुळे तितका खर्च करून तुम्हाला दोन तीन लिटर जरी दूध वाढ मिळत असेल तर काहीच हरकत नाही वापरायला, बरोबर?
नाही, बरोबर आहे सर.
आणि काय बाकीचा जर काही प्रॉब्लेम आला तर मी आहेच त्यासाठी, कधीही चोवीस तासामध्ये कधीही कॉल करू शकता.
आणि सर
हां बोला.
सर मा माझं बघूनच आमच्या गावातच ते तीन ते चार जणांनी ऑर्डर केलेली आहे त्याची.
बर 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 ओके ओके ओके.
एक एक उमेश वेरुळकर आहे आणि एक अभय पाटील म्हणून आहे येरळीचे.
बर बर.
मग ते <clears throat> त्यात जो अभय पाटील आहे ना, त्याच्याकडे सव्वीस सत्तावीस जनावर आहेत.
ओके ओके बर.
तर त्याला म्हटलं बा जसं तू <clears throat> एका जनावराकरता वापरून बघ, तुला रिझल्ट असला तर मग डबल बोलायचा.
बरोबर बरोबर ना, बरोबर हो.
मग त्यानं आता तसंच लावलं करणं, एका जनावरासाठी चालू आहे करणं.
बर बर. ठीक आहे ना, ठीक आहे सर. आता तुम्हाला किती बॉटल पाठवायचे आहेत?
एक बी पाठवली चालते, दोन बी पाठवल्या चालतील सर.
दोन पाठवलं तर आहे का नाही, एका महिन्याचा डोस होईल तुमचा पाच सहा जनावरांचा कम्प्लीट.
हां,
ओके, म्हणजे महिनाभर कंटिन्यू जाईल तुम्हाला, म्हणून म्हटलं.
मग चालते, मग दोन बॉटल पाठवा.
चालेल चालेल, ठीक आहे.
हो.
एकच मिनटं. नाही, खूप चांगले रिझल्ट आलेले त्या बाबतीत म्हणजे.
नाही, मा माझ्या हिशोबाने मला म्हणजे असं शंभर टक्के भरपूर रिझल्ट म्हणजे खूप हिशोबशीर आला माझ्या हिशोबानं.
होय होय होय. नाही, खूप चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे.
म्हटलं आपण न न ऐकता चालू होतं तुम्हाला फोन लावायचा आणि तुम्हाला सांगायकरता.
मला जरा बर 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 नाही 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 बरं झालं कॉल केला ते बरं झालं, काय हरकत नाही. आपलं जरा एकदा पूर्ण नाव सांगा मला.
हरिदास वेरुळकर.
वेरुळकर, ओके. बरं, मला ॲड्रेस पुन्हा सांगा, मी पुन्हा रिनोट करून घेतो, कारण का मला तारीख असेल तर मी लगेच शोधलं असतं म्हणून म्हटलं.
बरं बरं.
हां, हरिदास वेरुळकर.
हरिदास तुळशीदास.
तुळशीदास, ओके.
हां.
वेरुळकर, ओके. गावाचं नाव काय?
मुक्काम पोस्ट येरळी.
येरळी.
हां.
येरळी, ओके. तालुका नांदुरा,
चालेल. हां, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा येतो. ओके. पिनकोड नंबर काय आपला येरळीचा?
हां, एक मिनिट सांगतो सर.